20 लिटरपर्यंतच्या म्हशी आहेत आणि किमतीची रेंज 1,30,000पासून 1,75,000पर्यंत आपल्याकडे म्हशी आहेत.
इकडे सुद्धा लाईव्ह मिल्किंग चालू होतं. ही सुद्धा बादली भरलेली आहे, तुम्ही बघू शकता.
काही कस्टमर आलेत बरं का, ते पण दाखव. हिची 14 लिटरची कॅपॅसिटी आहे.
मुरा म्हैस ही शांत स्वभावाची, लॉंग पिरियड दूध देते.
ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
अच्छा,
हां, ही 8च दिवस झाले वेलेली. ही तिसऱ्या वेताला वेलेली म्हैस आहे.
हां हां.
हिला पण 14 लिटर दूध आता तयार आहे. ही पण दुसऱ्या वेताची पारडी आहे. एक 8 दिवस अवकाश आहे तिला. हिची 20 लिटरची कॅपॅसिटी असलेली म्हैस आहे ही. म्हणजे मी ज्या कस्टमरला म्हशी दिल्यात त्यांनी एका म्हशीपासून सुरुवात केलेले 400-400 म्हशी असलेले गोठे माझ्याकडे आहेत.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी महादेव झोळ आणि तुम्ही पाहताय कृषी सल्ला यूट्यूब चॅनल. आणि शेतकरी बंधूंनो, आज मी आलेलो आहे पिंगळे डेअरी फार्म मावळ या ठिकाणी आणि माझ्याबरोबर आहेत प्रसादजी पिंगळे, जे पिंगळे डेअरी फार्मचे ओनर आहेत, आणि त्याचबरोबर विकासजी पिंगळे हे सुद्धा त्यांचे भाऊ आहेत. हे दोन बंधू या ठिकाणी म्हैस आणि दूध उत्पादन यामध्ये मागील जवळजवळ 40-50 वर्षापासूनचा त्यांचा अनुभव आहे. ते स्वतः या ठिकाणी आपल्याला सांगतील की कसा अनुभव आहे. आणि यांच्याकडे म्हैस पालनाबरोबरच स्वतः हरियाणातील मुरा म्हशी या खरेदी करून त्यांचा अनुभव वापरून त्या घेऊन येतात इथे, आणि यानंतर आपल्या महाराष्ट्रातील दूध उत्पादक नवीन शेतकऱ्यांना, जुन्या शेतकऱ्यांना ज्यांना मुरा म्हशी हव्या आहेत त्यांना ते चांगल्या कमी किमतीमध्ये म्हशी या ठिकाणी विकतात. त्यांचा हा म्हैस विक्रीचा सुद्धा व्यवसाय आहे. त्याबद्दल आज आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडे किती नवीन म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत, कशा दर्जाच्या त्या म्हशी आहेत, या सगळ्या गोष्टींचा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, स्वागत आहे आपलं आजच्या या व्हिडिओमध्ये.
नमस्कार, सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे.
नमस्ते सर. तर सुरुवातीलाच मला सांगा पिंगळे साहेब, आपण हा व्यवसाय मी तर सांगितलं 40-50 वर्षापासून आहे, पण तो कदाचित आकडा इकडे तिकडे असू शकतो. तुमचा कधीपासूनचा अनुभव आहे आणि कधीपासून आपला हा दूध व्यवसाय आहे?
म्हणजे मी वयाच्या 10व्या वर्षापासून या व्यवसायामध्ये आहे.
अच्छा,
वडिलांच्या बरोबर आपण म्हणतो ना, वडिलांचं बोट धरून आपण जायचो, तसं मी वडिलांच्या बरोबर या व्यवसायामध्ये आहे. आणि आमचा हा तिसरा पिढीचा व्यवसाय, म्हणजे माझे आजोबा हे करायचे, माझे वडील हे करायचे आणि मी हे करतोय.
म्हणजे मी 50 वर्ष जे म्हटलं त्याच्यापेक्षा कदाचित जास्त वर्षाचा अनुभव पिंगळे साहेबांना आहे.
हा हा जास्त. हा,
आणि सर, आपण शिक्षक आहात आणि शिक्षकाबरोबरच आपल्याला हा एक दूध व्यवसायाचा वगैरे छंद आहे, ज्याच्यातून एक आर्थिक उन्नती आपण करण्याचा प्रयत्न केला. तर तुमचा हा व्यवसायाशी कसा संबंध आहे?
मी पण पहिल्यापासून नोकरी म्हणजे शिक्षण घेत असताना किंवा कॉलेज करत असताना घरच्यांना मदत करत होतो.
हां, अच्छा,
मदत करता करता याच्यामध्ये आवड निर्माण झाली आणि आता इथे नोकरी जरी लागली तरी पारंपरिक धंदा आहे तो चालूच ठेवला.
सोडून चालत नाही, त्याच्यामध्ये आनंद पण मिळतोय.
चालू, हां, आनंद आनंद पण मिळतो, वेळ जातोय आणि आर्थिक उन्नतीसाठी पण त्याचं हे होतं ना, मदत होते.
अच्छा, बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे 60-70 म्हशी आतल्या एका गोट्यामध्ये स्वतःच्या पण आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी हरियाणातून चांगल्या दर्जाच्या म्हशी, मुरा म्हशी यांनी या ठिकाणी विक्रीसाठी सुद्धा आणलेल्या आहेत. तर पिंगळे साहेब, मला सांगा आता किती म्हशींचा लॉट आपल्याकडे आलेला आहे आणि कशा कशा म्हशी आहेत?
आता आपल्याकडं 2 गाड्या हरियाणाच्या म्हशी, म्हणजे 20 म्हशी, 2 लॉट आपल्याकडे आलेले आहेत.
हां हां,
आणि अतिशय चांगल्या क्वालिटीच्या म्हशी, हरियाणातील प्युअर मुरा जातीच्या म्हशी आपल्याकडे विक्रीसाठी आता उपलब्ध आहेत. त्यांचं दूध 12 लिटरपासून पुढेच, कमीत कमी 12 लिटर ते 20 लिटरपर्यंत दूध देणाऱ्या क्षमता असलेल्या म्हशी आता आपल्याकडे विक्रीसाठी आहेत.
अच्छा, अच्छा, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, इथे एक दूध काढणं चालू आहे, लाईव्ह मिल्किंग चालू आहे. आणि या ठिकाणी आपण सुरुवातीला व्हिडिओ सुरुवात करायच्या अगोदरच यांनी बादली लावली होती, तेवढी बादली भरत आलेली आहे आणि म्हशीच्या सडामध्ये अजून पण जास्तीत जास्त दूध दिसून येते. तर या ठिकाणी असे दूध देणाऱ्या म्हशी आहेत. पण पिंगळे साहेब, मला सांगा, आता ज्या म्हशी आज उतरलेल्या आहेत, सकाळी पहाटे वगैरे उतरलेल्या आहेत, तर ह्या किती दिवसाच्या वेलेल्या म्हशी आहेत आणि ह्या दूध सेट होण्यासाठी किती दिवसाचा अवधी लागेल?
हो हो, ह्या आम्ही अगदी तिथं काही गाभण म्हशी खरेदी करतो, काही एक दिवसाच्या वेळेला, काही 2 दिवसाच्या वेळेला अशा म्हशी खरेदी करतो.
अच्छा,
मग त्यातल्या शक्यतो सगळ्या म्हशी वेल्यानंतर आम्ही गाडी भरतो, पण तरी पण नसलं तर 1-2 म्हशी आम्ही गाभण या गाडीमध्ये भरतो.
बर
आता गाभणमधल्या एक म्हैस परवा व्याटच वेली आणि एक म्हैस आता अजून व्यायची पण आहे, ती आता इथं आल्यानंतर 2-3 दिवसानंतर होईल.
बर बर अच्छा, म्हणजे काही गाभण म्हशी आहेत त्यांनी काय अगदीच ताज्या आत्ता वेलेल्या, म्हणजे 2 दिवसाच्या, 8 दिवसाच्या, 10 दिवसाच्या आतमधल्या आहेत सगळ्या, अशा पद्धतीच्या म्हशी आहेत.
हा हो मस्त, हो हो.
आणि अनेक शेतकऱ्यांना मला प्रश्न विचारायचे कमेंटमध्ये सुद्धा की गाभण म्हशी आम्हाला हव्यात, तर आता आपल्याकडे कुठली गाभण म्हशी हरियाणाहून आलेली आहे काय चालू?
ना गाभण म्हैस म्हणजे आता व्यायला आपल्याकडे आहे, जी 3 महिने 4 महिन्याची अशी गाभण नाही, आता व्यायला आहे आपल्याकडे.
अच्छा, एवढी गाभण नाही.
हो हो, आहे ना, आहे.
हा, पण आहे ना एक 4-8 दिवस तिला अवधी आहे.
हा, 4-8 दिवसात घेईल. हो
तर अशी 4-8 दिवस अवधी असणारी गाभण म्हैस सुद्धा या ठिकाणी यांच्याकडे आहे. आणि अशा 20 म्हशींचा आपल्याकडे लॉट आहे विक्रीसाठी आता सध्या.
हो हो, सध्या अगदी
पिंगळे डेअरी फार्मचे जे ओनर आहेत प्रसादजी पिंगळे, यांना या मुरा म्हशीतला अनुभव तर आहेच, त्याचबरोबर त्यांच्या बंधूंना पण अनुभव आहे. मग या म्हशी आता विक्रीसाठी आहे, त्यांचा साधारणपणे रेंज किती कितीपर्यंत आहे की
20 लिटर पर्यंतच्या म्हशी आहेत आणि किमतीची रेंज 1,30,000 पासून 1,75,000 पर्यंत आपल्याकडे म्हशी आहेत.
बादली बदला? एखाद्या शेतकऱ्याला जर म्हैस खरेदी करायची असेल तर या ठिकाणी किमतीची रेंज 1,30,000 पासून ते 1,75,000 पर्यंत आहे.
हा
पण सेट असा एक विषय आहे की MRP वरती सुद्धा खरेदी न करायची आपल्या लोकांची एक इच्छा असते, कारण MRP वर पण डिस्काउंट पाहिजे असतं.
हो, डिस्काउंट पाहिजे नसतो. आता ती ट्रेंड झालेला आहे, MRP नाहीच आहे, फिक्स रेट नाही.
बरं, इथं तर MRP नाहीच आहे, असे फिक्स काय रेट नाही. मला ही म्हैस आवडली तर मी 2 पैसे वाढवून देऊ शकतो, नाही आवडली तर मी मागं घेऊ शकतो.
अगदी अगदी बरोबर. हो अगदी
मग इकडे घासाघीस केल्याशिवाय व्यवहार करायला पण माझ्या येत नाही, तर कमी जास्त आपलं कशा पद्धतीनं होऊ शकतं का?
100%, 100%, 100% आम्ही आमच्याकडे आलेल्या गिरायकाचा मान सन्मान हा नक्की ठेवतो आणि त्याला अगदी योग्य वाटेल अशा पद्धतीने योग्य किमतीतच म्हैस देतो. आमचा नफ्याचं मार्जिन फार कमी असतं.
बादली भरली बघा, भरली बघा त्या म्हशी.
अच्छा, हा, इकडे सुद्धा लाईव्ह मिल्किंग चालू होतं, ही सुद्धा बादली भरलेली आहे, तुम्ही बघू शकता.
काही कस्टमर आलेत बरं का, ते पण
आणि अगदी शेतकऱ्यांना जर एक म्हैस जरी पाहिजे असेल तर एक म्हैस सुद्धा आपण देऊ शकतोय.
तरी आम्ही देऊ शकतो, देऊ शकतो.
ज्यांना 10-10 म्हशींचा तर लॉट कुणी घेऊन जाते, मोठे जे दूध व्यावसायिक असतात ज्यांची कॅपॅसिटी जास्त म्हशी खरेदी करण्याची असते ते तर आहेत, पण एखादा त्याला छोट्यातून तो व्यवसाय करायचा असेल तर त्याला सुद्धा तुम्ही एक एक म्हैस देऊ शकताय.
हो हा हा, अगदी आम्ही त्याला एक म्हैस सुद्धा देऊ शकतो आणि त्याला मार्गदर्शन देखील करू शकतो.
हा, तर चला आता आपण ह्यांचं मिल्किंग तर चालू आहे. या म्हशीची तर एक बादली भरून आता दुसऱ्या बादलीची मिल्किंग सुरू आहे आणि इथे बघू शकता की अजून त्या म्हशीच्या पुढच्या सडामध्ये सुद्धा दूध आहे भरपूर. हिची किती कॅपॅसिटी होती साधारणपणे?
ही म्हैस हिची 14 लिटरची कॅपॅसिटी आहे.
14 लिटरची. आणि किती व्यताची म्हैस आहे ही?
हो, दुसऱ्या वेताची आहे.
दुसऱ्या व्यताची म्हैस, 14 लिटर कॅपॅसिटी आहे.
हो, 14 लिटर कॅपॅसिटी.
अच्छा, तर शेतकरी बंधूंनो, मी जसं तुम्हाला म्हटलं होतं की या ठिकाणी पिंगळे साहेबांचे वडील आणि त्यांचे आजोबा सुद्धा या व्यवसायामध्ये होते. तर योगायोगानं आज आपल्या बरोबर पिंगळे साहेबांचे वडील सुद्धा आहेत, अरविंदजी पिंगळे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आणि आज आम्ही तुमच्या या डेअरी फार्मवरती आलोय, तुम्ही आम्हाला या ठिकाणी भेटलात, आमचं सुद्धा भाग्य आहे, कारण एवढे अनुभवी माणसं आमच्या बरोबर आहेत आणि तुमच्या या अनुभवाचा फायदा आपल्या महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांना होईल. तर थोडेसे मी काय तुम्हाला प्रश्न विचारतोय. बाबा मला सांगा, तुम्ही पहिल्यांदा महाराष्ट्रातून हरियाणामध्ये मुरा म्हैस आणायसाठी कसे गेला होतात? एकटेच गेला होतात की कुणाबरोबर गेले होते?
एकटाच गेलो होते.
एकटेच गेले होते.
हां
अच्छा, आणि अजून एक सांगा मला की आपलीकडं आहे जाफराबादी म्हैस, पंढरपुरी म्हैस, अशा वेगवेगळ्या म्हशी असतात आणि मुरा म्हैस, याच्यामध्ये तफावत नेमकी काय आहे?
हां हां. मुरा म्हैस ही शांत स्वभावाची, लॉंग पिरियड दूध देते.
बर बर.
बाकीच्या म्हशी दूध कापतात, ह्या म्हशी दूध कापत नाही.
अच्छा,
ही म्हैस दुसऱ्या तिसऱ्या महिन्यात गाभण होती.
बर बर.
8 महिन्याची गाभण होईपर्यंत आहे तेच दूध देते.
अरे वा. मंडळी, हा अनुभव तर आहेच, त्याचबरोबर या ठिकाणी त्यांनी स्वतः ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि तुम्ही सुद्धा तो अनुभव घेतलेला आहे. म्हणून मुरा म्हशीचा या ठिकाणी पिंगळे साहेबांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त प्रसार करण्याचा या ठिकाणी एक विडाच उचललाय म्हणायला काही हरकत नाही.
हो,
तर आपण आता याच्यातल्या ज्या सगळ्या म्हशी आहेत साहेब आपल्या, त्या आपण फिरून बघूयात. त्यांच्या तुम्ही मला किमती सांगा, अंदाजे एका म्हशीची पण किंमत सांगू शकता.
सांगतो सांगतो सांगतो.
आणि शेतकरी बंधूंनो, याच्यातल्या म्हशीची किंमत तुम्हाला कमी जास्त सुद्धा होईल. कृषी सल्लाचं नाव सांगून आलेल्या शेतकऱ्यांना अजून थोडीशी कमी करा, ही आमची विनंती असणार आहे तुम्हाला.
नक्की नक्की नक्कीच नक्कीच नक्कीच.
चला म्हशी आपण बघूयात. किंवा तुमचं काय, तुम्हाला काय म्हणायचंय का, सांगायचंय का?
नाही, कृषी सल्लाच्या माध्यमातून आलेल्या म्हशी गिरायकाला आम्ही डिस्काउंटमध्ये म्हैस देऊ आणि आमच्यामुळे तुमचं नाव वाढेल ही आम्ही जबाबदारी घेऊ, कारण की तुमच्या मार्फत आलेल्या गिरायकाचं आम्ही नुकसान होऊन देणार नाही, ही आमची गॅरंटी राहील.
अच्छा, अगदी अगदी. मंडळी, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे जर तुम्ही कृषी सल्ला चॅनलवरून बघून जर म्हैस खरेदी करायला पिंगळे डेअरी फार्मवरती आलात तर नक्कीच चांगली ट्रीटमेंट तर मिळणारच आहे, परंतु थोडंफार तुम्हाला या ठिकाणी कन्सेशन सुद्धा मिळेल असं स्वतः साहेबांनी सांगितलंय.
येस, हो, नक्की नक्की.
तर नक्कीच म्हैस खरेदी करण्यासाठी एवढ्या दूर हरियाणामध्ये जाण्यापेक्षा एकदा महाराष्ट्रात मावळला या, पुण्याला या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये या आणि इथे येऊन पिंगळे डेअरी फार्मला नक्कीच भेट द्या. आपण बघूयात म्हशी फिरून. तर मंडळी, ही आहे पहिली म्हैस. या ठिकाणी आपण पिंगळे साहेबांना विचारूयात, ही कधीची म्हैस आहे साहेब?
ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
अच्छा,
हा, ही 8च दिवस झाले वेलेली, आता हिला 13-14 लिटर दूध तयार आहे.
13-14 लिटर दूध तयार आहे. अच्छा चला.
आणि याची किंमत काय म्हणाला होता तुम्ही?
मी तुम्हाला सांगितलं, सगळ्या म्हशींची किंमत मी तुम्हाला अप्रॉक्सिमेटली सांगितली की 1,30,000 पासून 1,75,000 पर्यंत आपल्याकडे म्हशी आहेत.
अच्छा, आणि ही टेंटेटिव्ह किंमत आहे अप्रॉक्सिमेटली.
हो, समोर गिरायक आलं समक्ष आपण त्याच्याशी बोलू या गोष्टीवर.
बरोबर. हिच्याबद्दल सांगा.
हा, ही तिसऱ्या वेताला वेलेली म्हैस आहे.
हां हां,
हिला पण 14 लिटर दूध आता तयार आहे. घुमा दे.
14 लिटर दूध तयार आहे.
14 लिटर दूध तयार आहे. 15-16 लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे तिची.
शेठ, ही कधीची म्हैस आहे सांगा?
ही सुद्धा 8 दिवसाची वेलेली म्हैस आहे. दुसऱ्या वेताचीच पारडी आहे. हिला आता 12-13 लिटर दूध तयार आहे.
12-13 लिटर दूध तयार आहे.
हो, ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
बोला.
ही गाभण भरली होती, ही गाडीत म्हैस व्याली. आजचा तिसरा दिवस आहे या म्हशीचा वेलीला.
हॅलो. हा.
ही कधीची म्हैस आहे?
हा, ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे. हिची 14-15 लिटरची कॅपॅसिटी आहे.
14-15 लिटरची कॅपॅसिटी आहे.
हिला पारडी आहे खाली.
पारडी आहे खाली. ही उंच म्हैस आहे जास्त आणखीन एक.
हो, उंच. ही पण दुसऱ्या वेताची म्हैस आहे. 13-14 लिटरची कॅपॅसिटी असलेली म्हैस आहे. ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
दुसऱ्या हाताची.
14-15 लिटरची कॅपॅसिटी असलेली म्हैस आहे ही सुद्धा. आता 12 लिटर दूध तयार आहे.
हां, 12 लिटर दूध तयार आहे.
ही म्हैस तिसऱ्या वेताची आहे. हिला आता 12-13 लिटर दूध तयार आहे आणि हिची पण 14-15 लिटरची कॅपॅसिटी आहे.
14-15 लिटरची कॅपॅसिटी आहे.
हो,
सरासरी आपल्याकडे 12 ते
आपल्याकडे 12 लिटर पासून पुढं 20 लिटर पर्यंतच्या म्हशी आहेत. दुसऱ्या वेताची पारडी आहे. 14 लिटर दूध तयार आहे हिला आता.
14 लिटर दूध तयार आहे.
हो
आणि शेतकरी मित्रांनो, हे 14 लिटर दूध काढून सुद्धा द्यायची गॅरंटी आहे त्यांची.
हो, ही पण दुसऱ्या वेताची पारडी आहे.
दुसऱ्या हाताची.
हा, हिला आता 12-13 लिटर दूध तयार आहे. हिचे पण
सरासरी आपल्याकडे दुसऱ्या आणि तिसऱ्या येतात, जास्त दुसऱ्याच येतात येतं.
दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताची म्हशी, दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताची म्हशी असतात. एका दुसरी पहिल्या वेताची येते.
बरोबर. किती वेळ येताची ही?
ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे. हिची पण 14 लिटरची कॅपॅसिटी आहे.
अच्छा अच्छा,
ही तिसऱ्या वेताला आता येईल आपल्याकडं.
आपल्याकडे येईल. हा,
हा, एक 8 दिवस अवकाश आहे तिला. हिची 20 लिटरची कॅपॅसिटी असलेली म्हैस आहे ही.
अच्छा. एकूण 20 म्हशींचा लॉट आपल्याकडे सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे.
हो,
ही साहेब कधीची म्हैस आहे?
ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
दुसऱ्या व्यताची.
हो, 8 दिवस झाले वेलेली.
अच्छा,
हिची पण 13-14 लिटरची कॅपॅसिटी, आता 12 लिटर दूध तयार आहे.
12 लिटर तयार आहे.
हो.
तर शेतकरी बंधूंना, आपण बघितलं या ठिकाणी पिंगळे डेअरी फार्मवरती कशा कशा क्वालिटीच्या म्हशी आहेत. ज्यांना कोणाला दूध व्यवसाय सुरू करायचा असेल ते नक्कीच या पिंगळे डेअरी फार्मला व्हिजिट करू शकतात.
आणि आपल्याला हव्या त्या म्हशी या ठिकाणी येऊन पारखून बघून घेऊ शकतात. मंडळी, हरियाणामध्ये जाऊन किंवा UP, MP, गुजरातमध्ये पण जाऊन काही लोक म्हशी खरेदी करतात, परंतु त्यापेक्षा जास्त आपल्या महाराष्ट्रामधील पुण्यामध्ये जे सेंट्रलाइज्ड पडतं, महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील लोकांचा पुण्याशी संबंध आहे, ते एकदा कमीत कमी 2000 किलोमीटर लांब जाण्यापेक्षा पुण्याला येऊन व्हिजिट करू शकतात. आपल्याला आवडल्या तरच म्हशी खरेदी करू शकतात, कारण या ठिकाणी येऊन म्हशी खरेदी करण्यासाठी किंवा बघण्यासाठी पैसे पडणार नाहीत. म्हशी खरेदी करायला पैसे पडतील पण बघण्यासाठी पैसे पडणार नाहीत. तर नक्कीच या ठिकाणी या डेअरी फार्मवरती तुमचं स्वागत आहे. साहेब, काय सांगाल आपण शेतकऱ्यांना?
मी शेतकऱ्यांना एवढं आवाहन करेल की तुम्ही लांब 2000 किलोमीटर जाणार, तिथं सुद्धा तुम्ही म्हशी घेतल्यानंतर तुम्हाला वाटेतली 2000 किलोमीटर ट्रॅव्हलिंग आहे, त्याची तुम्हाला रिस्क आहे.
बरोबर,
ती एवढ्या लांबची रिस्क घेण्यापेक्षा तुम्ही आमच्याकडे या, आमच्या म्हशी बघा. आम्ही तुम्हाला, मी मागं पण तुम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला जे दूध इथं दाखवू ते आम्ही दूध तुम्हाला तुमच्याकडे काढून देऊ, ती पूर्ण जबाबदारी आम्ही घेऊ. त्यामुळे तुम्हाला आमच्याकडे येण्यामागे बिलकुल रिस्क नाही आहे. आम्ही तुमच्या गोठ्यामध्ये दूध काढून देऊ, ही आमची जबाबदारी असेल. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की पिंगळे डेअरी फार्मला भेट द्या आणि आमच्याकडनं म्हशी खरेदी करा, यात तुमचा नक्कीच फायदा आहे.
अगदी यस. साहेबांनी मगाशी पण सांगितलं होतं, आत्ताही सांगतायत ते की जर आम्ही या ठिकाणी एखादी म्हैस 12 लिटर दूध देते असं सांगितलं तर ती तुमच्याकडे सुद्धा 12 लिटर दूध देणार, इव्हन थोडीशी जास्त पण देऊ शकते, पण 12ची गॅरंटी ते घेत आहेत.
जास्तच देणार.
आणि जर त्या म्हशीनं कमी दूध दिलं तर त्यांचे जे कामगार आहेत ते स्वतः आहेत, हे कशा पद्धतीचा चारा म्हशीला खायला घातला पाहिजे, काय केलं पाहिजे हे पण सांगतील आणि 12 लिटर दूध त्यांना कसं काढायचं ते पण सांगतील. जर तरी देखील म्हशीनं 12 लिटर दूध नाही दिलं तर या ठिकाणी पिंगळे डेअरी फार्मची रिप्लेसमेंट गॅरंटी आहे, ती म्हैस रिप्लेस करतील आणि दुसरी त्याच दर्जाची त्याच किमतीची म्हैस ते देतील. आणि इथे बघू शकता आपण अशा पद्धतीचं दूध मिल्किंग सुद्धा चालू आहे, गच्च बादली भरली जाते आणि ह्या म्हशी जस्ट आज उतरलेल्या आहेत, नवीन वेलेल्या आहेत, 8-10 दिवस प्रवासामध्ये थकलेल्या असतात, त्या सेट झाल्या की त्यांना हवे ते दूध या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे.
मिळणार आहे.
त्याचबरोबर शेठ, अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हरियाणामधून म्हशी जर आणल्या तर तिकडून कामगार भैया मिळतात, मार्गदर्शन मिळतं, मग आपल्याकडून असं काही सुविधा असणार आहे का?
जर एखाद्या कस्टमरने आमच्याकडनं म्हशी घेतल्या तर त्याला जर भैयाची गरज असेल तर त्याला भैया पुरवायचा, त्याच्याकडं तो भैया कायमस्वरूपी राहील याची जबाबदारी आम्ही घेतो. म्हणजे त्याच्या गोठ्यामध्ये काही ठिकाणी म्हणतात की आमचे भैये पळून गेले, त्यामुळे आमच्या गोठ्याचं नुकसान झालं, ते होऊन आम्ही देणार नाही.
अच्छा,
आम्ही आमची माणसं त्याच्याकडे जर आमच्याकडनं म्हशी घेतल्या तर आम्ही त्यांना भैया प्रोव्हाइड करू, ही आमची जबाबदारी आहे.
मंडळी, सगळ्यात महत्त्वाचा अख्ख्या महाराष्ट्रातला नव्हे भारतातला प्रश्न आहे कामगार. आणि कामगार सुद्धा हे ह्यांच्या एवढ्या माणुसकीमुळे यांच्याकडे टिकतात, ते कामगार सुद्धा हे देण्याची या ठिकाणी तुम्हाला सोय करतीलच.
आणि म्हणजे मी ज्या कस्टमरला म्हशी दिल्या त्यांनी एका म्हशीपासून सुरुवात केलेले 400-400 म्हशी असलेले गोठे माझ्याकडे आहेत की ज्यांना मी म्हशी पण देतो आणि त्यांना कामगार देखील देतो.
वा वा, म्हणजे खूपच मोठा अनुभव आहे. अगदी अगदी बरोबर. तर मंडळी, अतिशय चांगलं या ठिकाणी म्हशी खरेदी केल्यानंतर सपोर्ट सुद्धा आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच एकदा पिंगळे डेअरी फार्म मावळ पुणे या ठिकाणी या, म्हशी बघा, आवडल्या तर खरेदी करा, अन्यथा तुम्हाला तुमचा ऑप्शन दुसरा आहेच. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा कृषी सल्ला. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.